माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी तीन ऑगस्ट रोजी नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता जामगुंडी मंगल कार्यालयात त्यांचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती गौरव समितीचे सचिन चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते हा नागरी सत्कार समारंभ होणार आहे. या समारंभाला श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, ज्येष्ठ नेते बळीराम साठे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रसंगी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तेरा शेतकऱ्यांचा आणि भजन स्पर्धेतील विजेत्या मंडळांचा सन्मान करण्यात येणार आहे. मल्लिकार्जुन हालप्पा बिराजदार पाटील निंबर्गी, नबीसाहेब बारुदवाले भंडारकवठे, अप्पाराव कोले कंदलगाव, मल्लिकार्जुन म्हमाणे हिपळे, दयानंद हल्ले आहेरवाडी, निंबण्णा जंगलगी भंडारकवठे, मळसिद्ध शेंडगे मंद्रुप, काशीनाथ राठोड फताटेवाडी, अंबण्णा कांबळे येळेगाव, केदार दिंडोरे होटगी, मल्लण्णा म्हेत्रे टाकळी, रामचंद्र ढेपे पाकणी, शिवाजी पाटील तेलगाव या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे.
दक्षिणचे माजी आमदार, जिल्ह्याचे नेते आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव समितीतर्फे आपण त्यांचा नागरी सत्कार सोहळा तीन ऑगस्ट रोजी जामगुंडी मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. यासाठी देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, आदरणीय उज्ज्वलाताई, नूतन खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सत्कार सोहळ्यासाठी आदरणीय धर्मराजजी काडादी, माजी मंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी आमदार राजन पाटील, आदरणीय शिवशरणअण्णा पाटील, जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे साहेब, जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार साहेब या मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे.
सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या तेरा शेतकऱ्यांचा सन्मान आपण करणार आहोत. हे शेतकरी निवडत निवडत असताना फळबागा, बागायत, जिराईत, फुलशेती, सेंद्रिय शेती यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या त्यात सुद्धा लहानातला लहान एक एकर शेतकरी, एक एकर शेती असणारा सुद्धा आणि जास्तीत जास्त एकशे अडोतीस एकर संपूर्ण फळबाग असणारा शेतकरी, असे आपण सर्व घटकातील शेतकऱ्यांचा समाविष्ट करून तेरा शेतकरी आपण निवडलेले आहोत. त्या तेरा शेतकऱ्यांचा आपण सन्मान करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला गंगाधर बिराजदार, प्रथमेश पाटील, श्रीकांत मेलगे पाटील, युवराज चव्हाण आदी उपस्थित होते.